श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निसीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. काय चुकला असेल तर आम्हाला माफ करावे. हे स्वामी भक्तांनो, मी आज आपणास सांगणार आहे स्वामी समर्थांचा शक्तिशाली तारक मंत्रांचा अर्थ काय आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि जप करण्याची पद्धत काय आहे. तर चला, मी स्वामी सेवेकरी, आपण आता चालू करत आहोत श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्रा म्हणून. तर चला, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ही नाणे त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, खरा होई जागा श्रद्धे सहित. कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त, आठव किती दादिला त्यांनीच साथ. नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडती तया जया स्वामी घेती आती. असा आहे हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र. तर चला, आता मी सांगत आहे श्री स्वामी समर्थांच्या शक्तिशाली तारक मंत्राचा अर्थ, फायदे आणि जप करण्याची पद्धत काय आहे ते सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐकावे. त्याच्यामुळे तुमचा फायदा होईल आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्याही पूर्ण होतील. चला तर, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केला आहे. आज्ञेविना काळ ही नानेई त्याला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाचा आठवण करून दिला आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिला आहे. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचामृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. ना सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिला आहे.
हे स्वामी भक्तांनो, आता 4 डिसेंबरला दत्त जयंती येत आहे. तुम्ही जर हा स्वामी समर्थ तारक मंत्र दररोज 11 वेळा म्हणला तुमच्या वेळेनुसार, तर तो दत्त जयंतीपर्यंत 21 दिवस होतो. त्याच्यामुळे त्याचे फायदे भरपूर आहेत. मी ते पुढे सांगत आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचे लाभ काय बरे आहेत? तर स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे, जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकट आणि दुःखाच्या विरुद्ध संरक्षण आणि आधार प्रदान करतो. आता मनातील भीती नष्ट होते. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो म्हणारे असे म्हणले आहे. म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्रात म्हणले आहेच ना, अशक्य शक्य करतील स्वामी, त्याप्रमाणेच आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी नसते. मृत्यूचे भय नष्ट होते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही. तसेच अपमृत्यू पासून आपले रक्षण होते. श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास वाढतो. या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होत जातो आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत जाते. संकटातून सुटका होते. प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाहीत आणि जर संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो. त्याच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्याच्या सदैव पाठीशी असतात. म्हणून तुम्ही आजपासून आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नियमित पठण करण्याचा निश्चय करूया.
तर तारक मंत्राचे पठण कसे करावे बरे? तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी करावे. पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवावा. तारक मंत्र कधी बरा म्हणावा बरं? तर तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार म्हणू शकता. फक्त 12 ते 1च्या दरम्यान तुम्ही म्हणू नका, कारण श्री दत्त हे भिक्षा मागण्यासाठी जात असतात. त्याच्यामुळे स्वामी कृपेसाठी हा मंत्र जपण्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी 11 वेळा जप केला तरीही चालतो. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर किती दिवसांनी त्याचे फायदे दिसून येतात? तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्ष लागू शकतात. जितक्या जास्त मनोभावे तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच परिणाम लवकर दिसतात. तारक मंत्र म्हणायला कोणते नियम आहेत का? तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत. मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणे आणि मंत्राचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्र जपताना कोणती माळ वापरावी? तसे तर तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही. मात्र जर तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही तुळशीची माळ, कमलगट्ट्याची माळ, स्फटिकाची माळ इत्यादी माळ वापरणे शुभ मानले जाते. किंवा आपले आता ॲप भरपूर आहेत, सगळेजण मोबाईल वापरतात, त्यातून जरी तुम्ही स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केला तरीही, पठण केले तरीही चालेल. असं काही त्याला नियम नाहीत. फक्त मनापासून श्रद्धा ठेवून भक्ती ठेवावी. तर तारक मंत्रांमध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची देवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तीने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे करते. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. तर काही लोक म्हणतात की खूप दिवस झाले मी मंत्र बोलतो करतो, पण मला त्याचा फायदाच होत नाही, तो कसा काय?
तर मी तुम्हाला सांगते की आता आपली 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. तुम्ही हा करून बघा मंत्र 21 दिवस. आजपासून तुम्ही सुरुवात करा. असं काही नाही, आजपासून तुम्ही 11 वेळा हा मंत्र जप करावा, एकाग्र मन चित्त करून आणि मनापासून म्हणावा श्री स्वामी समर्थ. तुम्ही हा उपाय 21 दिवस करून पहा. तुम्हाला एका वहीच्या पानावर 11 वेळा श्री स्वामी समर्थ लिहून त्यासमोर तुमची इच्छा पूर्ण झाली असे लिहा. उदाहरणार्थ तुम्हाला जरी ज्या काही मनापासून इच्छा आहेत त्या तुम्ही बोलू शकता सुरुवातीला आणि त्याच्यानुसार तुम्ही तो जप करू शकता. त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. आणि फक्त मनापासून त्यांना म्हणावे की हे स्वामी गुरुवर्य, माझे जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ देत, त्यासाठी मी हे 11 वेळा तारक मंत्र दररोज पठण करीन. हे तुम्ही सुरुवातीच्याच दिवशी बोलावे आणि शेवटच्या दिवशी तुम्ही त्याचा उद्यापन म्हणजेच तुम्ही एक अन्नदान करू शकता मंदिरात जाऊन, किंवा कुणाला घालू शकता, किंवा बाहेर आपल्या गाईला किंवा कुत्र्याला म्हणजे असं घालू शकता. असं काही नाही की त्याचे नियम नाही आहेत, पण तुम्ही मनापासून श्रद्धा ठेवून केलं तर स्वामी गुरुवर्य हे आपलं जरूर ऐकतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. हा आलेला एक चांगला अनुभव आहे. तुम्ही तो खरंच करून बघा, दररोज करावा ही मी आपणास विनंती करते. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जरी तुम्ही 11 वेळा 21 दिवस केला तरीही त्याचे लाभ भरपूर भेटतात, हे मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते. तर तो तुम्ही करावा अशी मी तुम्हाला खरंच विनंती करते आणि खरंच त्याचे काय चमत्कार होतात तेही अनुभव करावे. असो, मी श्री आजची केलेली सेवा जे काही सांगितलं आहे ते मनापासून सांगितलेलं आहे, कारण त्याचा तुम्हालाही लाभ व्हावा ह्यासाठी. जे नवीन स्वामी भक्त आहेत किंवा जे नवीन व्हिडिओ बघतायत तर त्यांनी हे करून बघावे आणि त्याचे लाभही घ्यावेत अशी मी तुम्हाला विनंती करते. त्याचबरोबर या चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं ही मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.